नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, कित्येक वेळा जेव्हा आपण समाजात फिरतो, जेव्हा आपण चार लोकांमध्ये बसतो, तेव्हा तीच लोक आपल्याला नावं ठेवतात, तीच लोक आपला अपमान करतात. कितीतरी लोक अशी असतात जी तोंडावर आपल्याशी छान बोलतात, गोड बोलतात, पण जेव्हा आपण तिथून उठतो, आपण तिथून जातो, तेव्हा आपलीच निंदा करतात. कित्येक वेळा आपल्या शेजारची लोक आपल्याला नावं ठेवतात, कित्येक वेळा आपले मित्रमैत्रिणी सतत आपला अपमान करतात, तर कित्येक वेळा आपल्या घरातलीच लोक आपल्याला टार्गेट करतात. बऱ्याच वेळा आपण काम करत असतो, एखाद्या ऑफिसमध्ये जात असतो, तेव्हा तिथले कलीग आपल्याला त्रास देतात, आपला बॉस आपल्याला त्रास देतो. आपल्याला कळत नाही नक्की माझं काय चुकतंय, माझं म्हणजे माझ्यासोबत असं का घडतंय, का लोक माझ्यासोबत असं करतात, का माझा अपमान करतात, का मला टार्गेट करतात, का मला त्रास देतात. आपण विचार करतो पण याचं उत्तर मिळत नाही. मग हे सगळं बदलण्यासाठी आपण प्रयत्न करतो की आता हे बदलवून टाकण्यासाठी, लोकांनी मला मान सन्मान देण्यासाठी किंवा लोकांनी माझ्याशी नीट वागण्यासाठी मी नवीन गोष्टी करतो म्हणून आपण छान ड्रेस घालतो, साड्या घालतो, आपण सगळ्यात चांगल्या चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो, पण काहीच उपयोग होत नाही. लोक अजून छळतात, लोक अजून त्रास देतात, सतत टार्गेट करतात, अपमान करतात, घालून पाडून बोलतात, सतत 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 आपल्या मागे कटकारस्थानं करतात. कधीही लोक घरातलीच असतात, कधी जवळची असतात, कधी नात्यातली असतात, कधी आपली सख्खी असतात. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. या उपायाने तुम्हाला ज्या लोकांचा त्रास होतोय किंवा जी लोक सतत तुम्हाला टार्गेट करतात, अपमान करतात, सतत तुम्हाला घालून पाडून बोलतात, हा उपाय केल्यानंतर तीच लोक पाया पडत तुमच्या जवळ येतील, तीच लोक बोलण्यासाठी तुमच्या मागे पुढे फिरतील, तीच लोक तुमच्या इशाऱ्यावर नाचतील. या उपायात इतकी शक्ती आहे की काही तासात, काही क्षणात किंवा अवघ्या काही दिवसांमध्ये याचा जो रिझल्ट आहे हा दिसायला सुरुवात होईल. तुमच्यापासून लांब गेलेला, दूर गेलेला तो प्रत्येक व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल, जवळ येईल. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे, बघा, त्या उपायाच्या आधी छोट्या छोट्या गोष्टी सांगतीये. बऱ्याच वेळा ग्रहदोष असतो, एखादा ग्रह कमकुवत असतो, कधीतरी नजर लागलेली असते, कधीतरी एखादी म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये एखादी लिखित घटना असते, त्यामुळे सुद्धा असं होतं. हे दूर करण्यासाठी काय करायचं, प्रत्येक गुरुवारी म्हणजे कमीत कमी 4 गुरुवारी तरी जेव्हा सकाळी उठाल, अंघोळ कराल, तर अंघोळीनंतर कामं आवरल्यानंतर असेल किंवा जेव्हा तुम्हाला मध्ये वेळ मिळेल तेव्हा एका वाटीमध्ये ओली हळद घ्यायची, थोडी हळद आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं, ती हळद ओली करायची आणि उजव्या हातावरती त्या हळदीचं स्वस्तिक काढायचं. छान अशा पद्धतीने जसं तुम्हाला जमेल तसं स्वस्तिक काढायचं उजव्या हातावर, स्वस्तिक काढून 4 बिंदू, बाजूला 2 रेषा, असं स्वस्तिक पूर्ण. आणि त्या स्वस्तिकाच्या खाली जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय, जो व्यक्ती तुमचा अपमान करतोय, जो व्यक्ती तुम्हाला टार्गेट करतोय, जो व्यक्ती तुम्हाला खूप छळतोय, त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. स्वस्तिकाच्या खाली त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. हे पूर्ण सुकेपर्यंत आपल्या हातावर ठेवायचं. बघा, हे पूर्ण सुकेपर्यंत 15, 20, 25, 30 मिनटं लागतील. फार फार मी सांगते 15च मिनटं लागतील. 15 मिनटात हे सुकेल. जशी हळद सुकेल आणि ते खडायला लागेल तसं हात तुम्ही धुवू शकता. सलग 4 गुरुवार हा उपाय तुम्ही केला, तुम्हाला सांगते या 4 गुरुवारामध्ये ज्या व्यक्तीचं नाव तुम्ही इथे लिहिलं होतं ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात रिटर्न येईल. जी व्यक्ती अपमान करत होती, जी व्यक्ती तुम्हाला इग्नोर करत होती, तीच व्यक्ती तुमच्या मागे पुढे फिरत राहील. हा खूप पॉवरफुल उपाय आहे, नक्की करून बघा. आता तुम्हाला दुसरा उपाय सांगते, तो सुद्धा छोटासाच आहे. समजा खूप प्रयत्न करूनही तुमचा त्रास कमी होत नसेल, समोरचा व्यक्ती सतत टार्गेट करतोय, अपमान करतोय, खूप त्रास देतोय, प्रत्येक अमावस्येला कमीत कमी 2 अमावस्या तरी, म्हणजे महिन्यातून एक अमावस्या येते, दुसऱ्या महिन्यात दुसरी अमावस्या येते, अशा 2 अमावस्येला काय करायचं, एक लिंबू घ्यायचं, हिरवं पिवळं असं छान एक लिंबू घ्यायचं, म्हणजे खूप हिरवं नको, खूप पिवळं नको, मध्यम एक लिंबू घ्यायचं आणि त्या लिंबाच्या वरती 7 लवंगा टोचायच्या. फुलवाल्या अख्ख्या त्या लिंबाच्या वरती 7 लवंगा टोचायच्या. त्याच्यानंतर हे लिंबू एका काळ्या रंगाच्या कापडात बांधायचं. एक छोटं काळं कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये हे लिंबू बांधायचं आणि हे लिंबू जे आहे ते आपल्या घरातल्या कुठल्याही एका ठिकाणी ठेवायचं. ठेवत असताना त्या व्यक्तीचा त्रास किंवा जी व्यक्ती तुम्हाला त्रास देतीये त्या व्यक्तीचा, म्हणजे त्या व्यक्तीच्या विचारांचा नाश होण्यासाठी किंवा तुमच्यात असणारे मतभेद दूर होण्यासाठी फक्त तिथे त्या लिंबामध्ये एक विनंती करायची. हे लिंबू तुम्हाला कमीत कमी 7 दिवस घरात गुप्त ठेवायचं आहे. 7 दिवस पूर्ण झाल्यानंतर हे लिंबू घराच्या बाहेर काढायचं आहे. घराच्या बाहेर काढून तुम्हाला हे लिंबू जे आहे ते कापायचं आहे. या लिंबाच्या एक 7 फोडी करायच्या आहेत आणि 7ही फोडी तुम्हाला पायाने चुरायच्या आहेत. लिंबाच्या 7 फोडी करा. फोडी केल्यानंतर त्या जमिनीवर टाका. पायाने किंवा चपलीने त्या फोडी तुडवा. घरात येण्यापूर्वी पायावर हातावर पाणी घ्या. हा उपाय तुम्ही 2 अमावस्या केला, या अमावस्येला आणि पुढच्या अमावस्येला पण. तुम्हाला सांगते, या 2 महिन्यांमध्ये <clears throat> ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे ती व्यक्ती पूर्णतः सुधारून जाईल. ती व्यक्ती जो तुम्हाला टार्गेट करत होती, सतत तुमच्या कामात अडथळा आणत होती, ती व्यक्ती पूर्णपणे सुधारून जाईल. ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल, ती व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होईल, ती व्यक्ती तुमच्यावरती प्रेम करू लागेल, ती व्यक्ती कायम तुमच्यावरती विश्वास ठेवू लागेल. आता मी तुम्हाला तिसरा अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगते.
बघा, या उपायासाठी आठवड्यातील कुठलाही दिवस चालेल. तुम्हाला काय करायचं आहे, सफेद रुईचं मूळ, सफेद पांढरी रुई जी वशीकरणासाठी खूप महत्त्वाची असते, दैवी शक्ती जागृत करण्यासाठी खूप महत्त्वाची असते. पांढरी रुई ही हनुमानांना विशेष प्रिय असते आणि ही रुई गणपती बाप्पांना सुद्धा तितकीच महत्त्वाची असते. शिवाय जेव्हा लक्ष्मीपूजन असतं किंवा जेव्हा लक्ष्मीच्या सेवा करतो तेव्हा ही पांढरी रुई माता लक्ष्मीला सुद्धा अर्पण केली जाते. यामध्ये सर्व देवदैवतांचा वास असतो आणि ती दैवी शक्तीने भरलेली असते. तुम्हाला कुठल्याही दिवशी सफेद रंगाच्या म्हणजे पांढऱ्या रंगाच्या रुईचं एक छोटं मूळ आपल्या घरी आणायचं आहे. आणलेलं मूळ स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवायचं आहे. एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. देवघराच्या समोर बसायचं. जे रुईचं मूळ आणलेलं आहे त्याला लाल रंगाचा धागा बांधायचा. धागा बांधत असताना तो 7 वेळा गुंडाळायचा. किती? 7 वेळा. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, सहादा, सातदा. सातव्यांदा गुंडाळला की शेवटी गाठ मारा किंवा त्याच्यामध्येच तुम्ही अटकवला तरीही चालेल. जेव्हा तुम्ही त्या पांढऱ्या रुईच्या मुळाला धागा गुंडाळाल तेव्हा तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे अट्रॅक्ट करायचं आहे. जो व्यक्ती तुमचा अपमान करतोय मात्र त्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे आकर्षित करायचं आहे, वश करायचं आहे. तुमचा बॉस असेल, कलिग असेल, घरातलं कुणी असेल, प्रियकर असेल, सासू, तुमची पत्नी असेल, तुमचा पती असेल, भाऊ बहीण कुणीही, त्या व्यक्तीचं फक्त नाव घ्यायचं 7 वेळा, शेवटी गाठ मारायची. त्याच्यानंतर ह्या पांढऱ्या रुईचं मूळ उजव्या हाताच्या मुठीत घट्ट बांधाय, म्हणजे आपल्या घट्ट हातामध्ये ते पकडायचं आणि जो मंत्र सांगतीये तो मंत्र 21 वेळा म्हणायचा. बघा, मंत्र व्यवस्थित ऐका. मंत्र आहे ह्रीम क्लीम, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, ह्रीम क्लीम सुहास कुरु कुरु वश वश स्वाहा, ह्रीम क्लीम तृप्ती कुरु कुरु वश वश स्वाहा, ह्रीम क्लीम रीना कुरु कुरु वश वश स्वाहा, ह्रीम क्लीम अर्चना कुरु कुरु वश वश स्वाहा. हा मंत्र कमीत कमी 21 वेळा म्हणायचा आणि हा मंत्र म्हटल्यानंतर हे हातात असणारं धाग्यात बांधलेलं पांढऱ्या रुईचं मूळ जे आहे हे आपल्या जवळ गुप्त ठेवायचं. तुमच्यासोबत ठेवा, जवळ ठेवा, कुठेही ठेवा, तुमच्या जवळच म्हणजे ज्याचा संपर्क असेल किंवा ते आजूबाजूलाच राहील असं तुम्हाला ते आपल्या जवळ ठेवायचं आहे. आता किती दिवस ठेवायचं तर 1.25 महिना ठेवा. पुरुष करत असतील तर तुम्ही एक 2 महिने ठेवा आणि महिला करत असतील तर 1.25 महिने ठेवा. 1.25 महिना पूर्ण झाल्यावर किंवा पूर्ण 2 महिने पूर्ण झाल्यानंतर हे जे मूळ आहे हे मूळ त्याच रुईच्या झाडाजवळ घेऊन जा, म्हणजे त्या किंवा कुठेही आजूबाजूला पांढरी रुई जिथे कुठे असेल तिथे हे मूळ घेऊन जा आणि त्या पांढऱ्या रुईच्या जवळ थोडीशी माती बाजूला खोदून त्या मातीमध्ये हे मूळ गाडून द्या धाग्यासकट, जेणेकरून ज्या व्यक्तीसाठी हा उपाय केलेला आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचा आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे, आयुष्यभर तो तुमचा राहील, आयुष्यभर तो तुमच्यासोबत राहील. धागा वगैरे काहीही सोडायचं नाही, तसंच तिथे ते मातीमध्ये गाडायचं आणि घरी यायचं. अवघ्या काही तासांमध्ये, दिवसांमध्ये याचा रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. लोक तुम्हाला मान सन्मान देतील. ज्या व्यक्तीसाठी, ज्या व्यक्तीच्या नावाने हा उपाय केला होता ती व्यक्ती तुमच्याशी बोलण्यासाठी तळमळेल, भेटण्यासाठी तडफडेल, ती व्यक्ती सतत तुमच्या मागे पुढे फिरेल. खूप साधे सोपे उपाय सांगितलेत, नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.